आहे की फक्त आपण प्रचाराच्या वेळेला तिथं जात असतो हे आम्हाला पटत नाही. आणि लोकसभेला पण आम्ही आभार दौरा काढलेला, त्याच पद्धतीने आत्ताही आम्ही सगळ्या गावांमध्ये जातोय, लोकांना भेटतोय, सगळ्या कार्यकर्त्यांना जाऊन भेटतोय, त्यांना एक ताकद द्यायचं काम करतोय. आणि नेहमीसारखा हा आमचा आभार दौरा असणार. फक्त लोकांमध्ये जायचं असतं, बोलायचं असतं, आभार आपण तिथं मानायचा असतो. हीच शिकवण आम्हाला पवार साहेबांनी दिलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही करतोय.
दादा एक
पुणे जिल्ह्यातूनच 11 तिथं अर्ज दिलेत. आणि खरं तर जर फक्त माझाच जर विषय असता किंवा जर फक्त माझाच पराभव झाला असता तर मग एखाद्या वेळेस मी केलं पण नसतं. कारण शेवटी बारामतीत कोण उभं राहायला पण तयार होत नसतं आणि आम्ही तिथं उभं राहिलो, विचार आम्ही सोडले नाहीत, पवार साहेबांना आम्ही सोडलं नाहीत आणि जी बारामतीची स्वाभिमानी जनता आहे त्यांच्यासाठी आम्ही तिथं उभं राहिलो आणि त्यांच्यासाठी काम आम्ही करत आलोय, इथून पुढंही आम्ही करत राहू. पण आमच्या पुढची ताकद पण मोठी आहे, होती, उपमुख्यमंत्री आहेत. आणि जर असा निकाल फक्त माझ्यासाठी लागला असता तर ठीक आहे, पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज एक संशयाचं वातावरण आहे, संभ्रमाचं वातावरण आहे. मोठे मोठे दिग्गज नेते जे त्यांच्या मतदारसंघात अनेक दशकापासून जे निवडून येत आहेत, चांगली माणसं, त्यांचा तिथं पराजय झाला आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही आता 3-4 दिवस मुंबईत पण पक्षाची मीटिंग होते, तिथं पण खूप लोकांनी चर्चा केली आणि त्याच्यामुळं आम्हाला वाटतं की काहीतरी असायची शक्यता आहे. आणि हा अधिकार आम्हाला सुप्रीम कोर्टाने दिला आहे. 5% बहुतेक तुम्ही EVM तिथं चेक करू शकता आणि जर अधिकार दिला असेल, जर संशयाचं वातावरण असेल तर मग चेक करायला काय हरकत आहे.
काल बाबा आढावा.
शेवटी ते खूप सिनियर आहेत, 95 त्यांचं वय आहे आणि सगळ्यात जास्त अनुभव पण त्यांनाच आहे. म्हणजे जे ज्येष्ठ असतील किंवा सिनियर असतील त्यांनी अनेक निवडणुका बघितलेत, म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापनेपासून ते निवडणुका बघत आलेत. आणि जर त्यांना काहीतरी वाटत असेल की काहीतरी इथं काहीतरी काय म्हणतो वेगळं झालेलं दिसतंय, तर मग ते आपल्याला सिरियसली घ्यावंच लागेल.